कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून आज विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये कल्याण पूर्व शहर प्रमुखपदी निलेश शिंदे यांची तर विधानसभा प्रमुखपदी प्रशांत काळे यांची नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्याकडून निवडणूक मध्यवर्ती कार्यालयात या नियुक्त्यांची घोषणा करण्यात आली. महायुतीच्या उमेदवारांविरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणाऱ्या महेश गायकवाड यांच्यावर काही दिवसांपूर्वी निलंबनाची कारवाई झाल्याने शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख पद रिक्त होते. सध्या विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून या पार्श्वभूमीवर हे पद रिक्त ठेवणे उचित ठरले नसते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सर्व प्रमुख पदांवर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. ज्यामध्ये शहर प्रमुखपदी म्हणून निलेश शिंदे, विधानसभा प्रमुखपदी प्रशांत काळे, उपशहर प्रमुखपदी कृष्णा साळुंखे, उपविभाग प्रमुखपदी राजाराम आव्हाड आणि उपशाखा प्रमुखपदी संतोष गवारे यांची नावे घोषित करण्यासह या सर्वांना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तसेच डोंबिवलीत मुख्यमंत्री यांच्या सभेमध्ये उद्धव शिवसेनेत प्रवेश केलेल्या हर्षवर्धन पालांडे, कामेश जाधव, सत्यवान खेडेकर, महेंद्र एटमे, अनंत आमरे यांचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विविध पदांवर नियुक्ती करण्यात आलेले हे सर्व पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित असे सर्वांना एकत्र घेऊन पक्षाचे काम करतील असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख मल्लेश शेट्टी, अरुण आशान, रमाकांत देवळेकर, मनोज चौधरी यांच्यासह माजी नगरसेविका माधुरी काळे आणि अनेक प्रमुख पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
संघटनेच्या प्रथेप्रमाणे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या सूचनेप्रमाणे कल्याण पूर्व येथे रिक्त झालेलं शहरप्रमुख पद, त्यामुळे शहरप्रमुख म्हणून निलेश शिंदे यांची आदेशाप्रमाणे घोषणा करण्यात आलेली आहे, त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विधानसभा क्षेत्र प्रमुख म्हणून प्रशांत काळे यांची निवड जाहीर करण्यात आलेली आहे.
इतर उपविभाग प्रमुख, उपशहर प्रमुख कृष्णा साळुंके अशी पदं जाहीर करण्यात आलेली आहेत. संघटनेच्या प्रथेप्रमाणे आणि संघटनेचं कामकाज, प्रशासकीय कामकाज, लोकोपयोगी कामं होण्यासाठी जी बांधणी आहे त्याप्रमाणे निलेश शिंदे आणि प्रशांत काळे यांची आज निवड करण्यात आलेली आहे. कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये उबाठाचे कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे आणि त्यांचे इतर सर्व सहकारी कामेश जाधव यांचा प्रवेश झालेला आहे आणि त्या निमित्ताने आज कल्याण पूर्वातील सर्व शिवसैनिकांनी त्यांचं येथे स्वागत केलेलं आहे. ज्या वेळेला फॉर्म भरायची किंवा माघार घ्यायची 4 तारीख होती, आम्ही ताबडतोब 5 तारखेला निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही द्विधा परिस्थितीमध्ये दडपणाखाली न राहता युती धर्म पाळणं या आदेशाप्रमाणे ती कारवाई झालेली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब तसेच ह्या लोकसभेचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमचे मार्गदर्शक माननीय गोपालजी लांडगे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज मला शहर प्रमुख या पदाची जबाबदारी दिलेली आहे. मी विधानसभा प्रमुख ह्या ठिकाणी होतो आणि या जेव्हा पद हे त्या विधानसभा प्रमुख जेव्हा मला पद दिलं तेव्हा निश्चितपणे आम्ही हे संघटनेमध्ये जोमाने काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आता शहर प्रमुख ही जबाबदारी दिली तर एक जबाबदारी म्हणून आपण संघटनेत जास्तीत जास्त प्रमाणे संघटना वाढवायचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे.
मगाशी लांडगे साहेब असं म्हणाले की हेवेदावेचं राजकारण होतंय आणि ते करू नये म्हणून आपण जास्तीत जास्त पदं देण्याचाही प्रयत्न करू.
नाही, असं काय मी बोललो नाही, असं काही बोललोच नाही.
तर मग हे सगळं कसं कशा पद्धतीने तुम्ही, बरं ठीक आहे, तर मग हे सगळं कशा पद्धतीने तुम्ही हे करणार आहात नवीन शहर प्रमुख म्हणून?
आमच्या पक्षामध्ये कोणाचेच हेवे दावे नाही आहे. उलट
आहे, त्यांना रस्ता दाखवतो.
आम्ही जे <laughs> संघटना जेव्हा जेव्हा संघटना वाढवायची असते तेव्हा नवीन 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 पदं भरायची असतात. त्यामुळे निश्चितपणे जे जे लोकं येतील त्यांना आम्ही पदं देऊ आणि संघटना वाढवण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, या लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदेसाहेब आणि जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे साहेब यांनी जी आज जबाबदारी दिलेली आहे माझ्यासाठी तशी नवीन आहे. कारण गेले 30 वर्ष एकही दिवस असा नाही की संघटनेमध्ये महत्त्वाच्या पदावरती मी काम नाही केलेलं. मी महाविद्यालयीन जीवनापासून, विद्यापीठ प्रतिनिधीपासून, आपण सगळे जाणता की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस या जिल्हा स्तरावरती काम केलेलं होतं आणि आजही लांडगे साहेबांच्यावर गेले 10 वर्ष आल्यापासून विविध जबाबदारी पार पडल्या आहेत. त्यासाठी आमच्यासाठी एवढी ही जबाबदारी म्हणजे काय शिवधनुष्य नाही, ही आम्ही सहज लिलिया पार करू आणि येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेनेचं काम आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.